दोन हजार चोवीस हे वर्ष जगातील सर्व लोकशाही देशांची निवडणुकीची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामध्ये भारतीय लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असून लोकशाहीची जननी आहे. सत्त्याण्णव कोटी लोक यामध्ये मतदान करणार असून पहिल्या दोन चरणामध्ये मतदानाचा टक्का कमी झालेला वाटला, म्हणून बाभळेश्वरमधील ज्येष्ठ नागरिक विचार मंचाच्या वतीने आम्ही असा विचार केला की लोकांना या मतदानासाठी उ-, उद्युक्त करण्यासाठी, अ, जागृत करण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून माझं मत माझा अधिकार, माय वोट माय व्हॉइस या घोषवाक्यातून ही जन जनजागृती रॅली रॅली आयोजित करून गावामध्ये हँडबिल, त्याचप्रमाणे स्टिकर, बॅनर हे लावून आम्ही संपूर्ण गावातून रॅली काढून जनतेला जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि हे करण्याची गरज की आता आपल्या देशाचं, आपल्या पार्लमेंटचं भवितव्य ठरवण्यासाठी आपल्याला पाच वर्षातून एकदा आपलं मतदान करायचं आहे आणि ते बहुमूल्य वे-, मत पाच वर्षातून एकदा पाच मिनिटामध्ये आपल्याला मतदान केंद्रावर जाऊन करायचं आहे. तरी या देशातले उ-, ज्येष्ठ नागरिक, तरुण, नवयुवक, नवमतदार, त्याचप्रमाणे दिव्यांग हे सर्वच आपल्या मतदानाचा हक्क बजावतील अशी मी अपेक्षा व्यक्त करून सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की माझं मत माझा अधिकार, माझं मत माझं कर्तव्य हे डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधानाचा हक्क आपण बजवूया. जय हिंद, जय भारत.